माजी आमदार भिमरावजी धोंडे आता कामाला लागलेले आहेत. आष्टी पाटोदाबरोबरच आज कडा शहरामध्ये सुद्धा त्यांनी जनसंपर्क दौरा सुरू केलेला आहे. यामध्ये प्रत्येक वाड्या वस्त्यावर जाऊन सर्व नागरिकांशी भेटीगाठी घेऊन ते आता त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी सतर्क झालेले आहेत आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना कामाला लागा असं आश्वासनही यावेळी सर्व कार्यकर्त्यांना माजी आमदार भिमरावजी धोंडे यांनी दिलेलं आहे. Zunj marathi News प्रतिनिधी अमोल घोडके, कडा आष्टी.
त्यांचा स्विच ऑफ लागतो, दुसरा नंबर आहे.
ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर माजी आमदार भिमरावजी धोंडे आता कामाला लागलेले आहे आणि प्रत्येक गावात ते जनसंपर्क दौरा त्यांनी केलेला आहे. जनतेच्या काय समस्या आहेत ते स्वतः त्या ठिकाणी जाऊन समस्या जाणून घेत आहे. स्वतः अ, माजी आमदार भिमरावजी धोंडे साहेब आपल्यासोबत आहेत. अ, साहेब, काय सांगणार आहेत आपण प्रत्येक गावात जाऊन अ, स्वतः जन स- जनमानसाच्या काय अडीअडचणी आहेत त्या जाणून घेतलेल्या आहेत?
आता सध्या माझा जनसंपर्क दौरा चालू आहे. प्रत्येक गावात गेल्यानंतर तिथल्या ज्या समस्या आहेत त्या समस्येवर चर्चा होते. म्हणजे उदाहरणार्थ म्हणलं तर लाईटचे प्रश्न आहेत, त्याशिवाय आपल्याकडं विमा आणखी आलेलं नाही, शेतकऱ्यांना विमा भरायची मुदत आता वाढलेली आहे. लेक लाडकी भाऊ लाडका ह्या दोन योजना आता सुरू झालेल्या आहेत, त्यामुळं शेतकऱ्यांना बरं वाटतंय, तरुणांना पण बरं वाटतंय. शासनाला आणखी एक विनंती आहे, शेतकरी लाडका एक योजना आणखी येऊ द्या, राहिलेले सगळे कवर होतील आणि अशा पद्धतीने हे काम चालू आहे.
साहेब, आता मध्यंतरीच्या काळामध्ये आपण खाजगी सावकाराच्या विरोधात आवाज उठवला होता, कशा पद्धतीने त्यांच्यावर आळा घालणार?
आता इथं कोणी सावकार नाही ना? <laughs> सावकार करणारे जो लोक आहेत हे लायसनदार नाहीत. एक पण व्याज किती घ्यावा, दिवसाला व्याज, महिन्याला व्याज, काही काही लोकांनी घरदारं विकून पळून गेले तिथून. तर माझी त्या सावकारांना सुद्धा विनंती की कुठलीही गोष्ट मर्यादित स्वरूपात असावी, कारण शेवटी कसं आहे, हा जर फार स्फोट झाला तर असं होईल. आता आम्हाला आष्टीतले मला त्या दिवशी पण तेवीस लोक भेटले, काही त्यांच्या बायका भेटल्या, आया भेटल्या, कोणाचं वडील भेटले की बाबा आमचं घर गेलं, शेती गेली, दार गेलं. आणि एक एक लाखाचे एका माणसाला पंच्याहत्तर लाख रुपये द्यावे लागले. किती? एक लाखाचे पंच्याहत्तर लाख दीड वर्षात, त्याला काही हिशोबच नाही. अशा पद्धतीची कोणाची सावकारकी असली तर ती करू नये आणि गरिबांना वेठीला धरू नये, अशी आपली मागणी, त्याच्यासाठी आपण आवाज उठवला.
साहेब, आपण पाहिलेलं आहे आत्ता होऊन होऊन गेलेली निवडणूक, लोकसभा निवडणूक, निवडणुकीमध्ये कुठलाच विकासाचा मुद्दा नव्हता. आता आपण विधानसभेला निवडणुकीला उभे राहणार आहात, सामोरे जाणार आहे, कुठल्या मुद्द्यावर?
आपल्या भागामध्ये मराठवाडा दुष्काळी भाग आहे, आष्टी, पाटोदा, शिरूर इथं नेहमी कमी पाऊस पडतो. कमी पावसाच्या प्रदेशामध्ये काय करता येईल याचा आपण विचार केला पाहिजे. उदाहरणार्थ कडागाव, आजही कडागावात टँकरनी पाणी विकत घ्यावं लागतं. एवढ्या योजना झाल्या, एवढ्या एवढे पैसे आले, मग गावातल्या लोकांना घरोघरी नळ आणि घरोघर नळाचं पाणी ही जी संकल्पना आहे ती पूर्ण व्हायला पाहिजे. गाव असो, वस्ती असो, समजा ही वस्ती इथं सुद्धा नळानेच पाणी आलं पाहिजे, कारण ते फिल्टर केलेलं शुद्ध पाणी मिळेल. विहिरीचे पाणी अनेक खराब झालेले आहेत, खारे पाणी झालेले आहेत, त्यामुळं शुद्ध पाणी यावं ही आपली भूमिका आहे आणि शासनाची तीच भूमिका आहे. परंतु बऱ्याच गावामध्ये नळ योजना अपूर्ण होतात, व्यवस्थित काम केलं जात नाही, पर्यायाने लोकांना पाणी चांगलं मिळत नाही, आरोग्य बिघडतं, लोक आजारी पडतात. अशा बऱ्याच गोष्टी. उदाहरणार्थ आज कड्याचं आपलं एस टी स्टँड आहे, मी त्याला आपण चार कोटीच्या आसपास निधी मंजूर केला होता, त्याचं मी भूमिपूजन केलं. ते कामच अजून नाही, ते कोर्टात गेले. का गेलं कोर्टामध्ये? तर कोर्टात गेल्यानंतर असं समजलं की ती जी जागा भूसंपादन केली होती सरकारने, अक्वायर केलेली दोन एकर जागा, त्या काळातल्या ग्रामपंचायत सदस्यांनी वाटून घेतली, वाटून घेतली. सार्वजनिक प्रॉपर्टी अशी वाटून घेते. बरं, ती जागा एस टी नवीन मंजूर झाले. कडा गाव म्हणजे फक्त गावापुरते लोक इथे राहत नाहीत, कडाला रोज पन्नास गावचे लोक, पन्नास गावाचं हे केंद्र आहे. इथं व्यापारासाठी लोक येतात, धान्य घेऊन येतात, कांदा घेऊन येतात, कापड घेऊन येतात, दवाखान्यात येतात. म्हणजे जेवढं माणसाला लागतं ते कड्यामध्ये मिळतं. आणि मग कडा गावाचा विकास चांगला होण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या पाहिजे. इथं ताबडतोब लोकांना विलास झाला पाहिजे. एस टी स्टँड नाही तर उभं राहायला जागा नाही, पाऊस आहे, लोकांनी उभं कुठं राहायचं? अशा बऱ्याचशा समस्या आहे, त्याच्यावर आपल्याला लक्ष द्यायचं.
मध्यंतरी मराठा आरक्षणाचे प्रणेते मनोज जरांगे पाटील यांनी बीडमध्ये सभा घेतली आणि त्या सभेमध्ये ते असं म्हणाले की जरी ओबीसीचा आपल्या विचाराचा माणूस असेल, तो जर आमदारकीला उभा राहिला असेल तर त्याला मदत करा, निश्चितच तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो का?
मी काय ते ऐकलेलं नाही, त्यांचं स्टेटमेंट मी पाहिलं नाही. आणि मला नाही नाही माझं माझं असं आहे, मी एका जातीचं नाहीच आहे ना, सगळ्या जाती माझ्या जाती आहेत.
परंतु जनमानसात चर्चा आहे की तुम्हाला फायदा होऊ शकतो.
कारण बघा, माझ्या कडागावात कडागावात माझ्याकडं जेवढे नोकरीला आहेत त्यात माळी किती आहेत? दोन तीन असते. मराठाच आहेत ना जास्त, मराठा आहेत, मागासले आहेत, कोल्हाटी आहेत, मुसलमान, जेवढ्या जाती तेवढे ते सगळे आपल्याच जातीचे आहेत असं मी समजतो. त्यामुळं आता त्यांनी काय बोल बोललेले आहेत मला काय माहीत नाही, आणि त्या त्या विषयात मला जायचं नाही. आपण सगळे गुन्ह्यागोविंदाने नांदत आहोत, जातीवाद नाही, काही नाही. आपलं कामाचा बेस आहे, कामं जास्तीत जास्त लोक. आता उदाहरणार्थ कडा गावाला पूर्वी बाजार समिती नव्हती, मी स्थापन केली कडा गावाला बाजार समिती.
आज कांद्याला बीड जिल्ह्यात मराठवाड्यात सर्वात मुख्य सेंटर कांद्याची पिढी मी सुरुवातीला जामखेडचा तो शब्बीरभाई त्याच्या कांद्याच्या पिढीचं मी उद्घाटन केलं. बाजार समिती पुष्प व्यवस्था आमच्याबरोबरच होती. म्हणजे कडागावात अनेक विकासाच्या कामामध्ये हातभार आपला लागलेला आहे आणि असेच आणखी कसं जे जे कामं पेंडिंग असतील ते आपल्या भविष्यात करायचे. कडागावामध्ये उदाहरणार्थमध्ये मी आमदार होतो तर कडागावाच्या ग्रामपंचायतला आठ कोटी रुपयाचा निधी दिला. केंद्र सरकारची एक योजना होती, रुरल बंड नावाची योजना, त्याच्यामध्ये कडागावासाठी स्वतंत्र आठ कोटी निधी दिला. त्याच्यामध्ये बरेचसे कामं झाले, तिकडं जिम झाली, व्यायामशाळा झाली, छोटे मोठे बरेचसे कामं झाले. पण आता त्यानंतर मी हरल्यानंतर कुठं काहीच नाही आलं, जास्त आलं नाही. फक्त पाण्याच्या नळ योजना आल्यात आणि त्या सगळ्या अर्धवट आहेत, त्या पूर्ण झाल्या पाहिजे. जसं समजा माझ्या काळामध्ये एस टी स्टँडचं भूमिपूजन झालं, मग ते पूर्ण करायची जबाबदारी पुढच्या लोकप्रतिनिधी असते ना, का नाही झालं? मीच त्यांना प्रश्न विचारतो, तुम्ही का नाही केलं हे म्हणून. तर मला असं म्हटलं की म्हणले कोर्टात कोर्ट मॅटर सुरू झाले, एस टी महामंडळ कोर्टात गेले की खाजगी जे प्लॉट पाडलेले ग्रामपंचायत आहेत ते चुकीचे आहेत, कारण जागा सरकारने अक्वायर केलेल्या जागाचे प्लॉट कसे पाडता येतील? बरं, एस टी स्टँड आहे ना, स्टँडवरच जागा वाटून घ्यायची म्हणलं मग हे जरा चुकीचं झालेलं आहे आणि त्याच्यात नक्की भविष्यात काहीतरी सुधारणा करावं लागेल.
निश्चितच हे होते माजी आमदार भिमरावजी धोंडे यांनी आता सांगितलं आहे, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मी फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरच निवडणुकीला सामोरे जाणार आहे आणि निश्चितच जनता मला पसंती देतील असा विश्वास या ठिकाणी माजी आमदार भिमरावजी धोंडे यांनी झुंज मराठीशी बोलताना दिलेला आहे. कॅमेरामन अमोल घोडकेसह संदीप जाधव, झुंज मराठी, कडा आष्टी.